नमस्कार. सारंगच्या आजीने सारंगला चांगलंच समजावलेलं असतं, त्यामुळे सारंग आता मस्तपैकी टी शर्ट घालून वरती गॉगल घालून मस्तपैकी ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो. ऐश्वर्या सारंगकडे बघते आणि म्हणते, हे कोणतं ध्यान आलंय? ऐश्वर्या मनात विचार करत असते. तेवढ्यात सारंग म्हणतो, मॅडम मी कसा वाटतोय? ते ऐकल्यावर ऐश्वर्या म्हणते, काय? अरे सारंग तुला काय कळतं काय? हे कोणतं ध्यान करून आलायस तू? त्यानंतर सारंग म्हणतो, ते सगळं सोडा, मी काय म्हणतोय. त्यानंतर सारंग लाडातच ऐश्वर्याच्या जवळ जातो आणि म्हणतो, तुम्हाला कळतंय काय, आपण एक गुंडा किंवा गुंडी आणली पाहिजे. त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, गुंडा गुंडी? त्यावर सारंग म्हणतो, होय गुंडा गुंडी म्हणजे एक छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या. त्यावर ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? त्यावर सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या तुमच्या लक्षात येत नाही का, एखादा गुंडा सारंग छोटासा किंवा गुंडी ऐश्वर्या, म्हणजेच गुंडा सारंग असेल तर मी त्याला हळूहळू दुडू दुडू असा पळत पळत, म्हणजेच सारंग खोलीतल्या खोलीत असा दुडू दुडू पळत असतो. ऐश्वर्या त्याच्याकडे बघतच असते की ह्याला कोणते चाळे लागलेले आहेत. त्यानंतर सारंग दुडू दुडू पळत पळत ऐश्वर्याजवळ येतो आणि म्हणतो, मी असं त्या गुंडा सारंगला दुडू दुडू पळवणार, हळूच त्याचा हात पकडून दुडू दुडू त्याला दुकानात घेऊन जाणार, त्याला कॅडबरी देणार आणि त्याला परत घरी घेऊन येणार, आणि किंवा गुंडी ऐश्वर्या आली तरीसुद्धा मी तसंच करणार. ऐश्वर्याला आता काहीच कळत नसतं. ऐश्वर्या सारंगकडे बघत असते आणि सारंग पुढे बोलतो, अहो ऐश्वर्या तुम्हाला कळतं का, तो छोटा सारंग तुमचा पदर पकडणार आणि म्हणणार, मम्मी मम्मी मला दूध दे ना. त्यानंतर तुम्ही त्याला दूध देणार. अहो असा एक छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या आपण घरी आणूया. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे? त्यानंतर सारंग म्हणतो, अहो तुम्हाला कळत नाही का, आपल्याला आता मनावर घेतलंच पाहिजे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, म्हणजे काय, काय मनावर घेतलं पाहिजे? अहो ऐश्वर्या आता समजून घ्या ना, आता आपण दोघांनी मनावर घेऊया, म्हणजे छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या घरात असेल तर आई बाहेर जाणार नाही, आई त्याच सारंगजवळ किंवा त्याच ऐश्वर्याजवळ खेळत बसेल. तुम्हाला माहिती आहे ना, आई त्या ओवीचे लाड करते, ओवी घरात आलेली तुम्हाला आवडत नाही हे मला माहिती आहे. त्यामुळे आजीने सांगितलंय की आपण मस्तपैकी असं काम केलं पाहिजे की एक छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या घरी आणली पाहिजे. असं बोलून सारंग लाडातच ऐश्वर्याच्या जवळ जातो. ऐश्वर्याला राग येतो आणि ऐश्वर्या सारंगला ढकलून देते. सारंग तिकडे जाऊन सोफ्यावर पडतो आणि सारंग ऐश्वर्याकडे बघत असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला काही कळतं का, तुमच्या डोक्यात हे कसलं काय काय सुचतंय हे लाडाबिडाचं. त्यानंतर ऐश्वर्या पुढे म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, तुमचे भाऊ बघा, अहो दुसरी कंपनी स्थापन केली त्याने, तो आता त्या कंपनीमार्फत नवीन टेंडर घेऊ इच्छितो आणि आपली सुमित्रा ही जी कंपनी आहे ती ती बंद पाडणार आहे तो. त्यावर सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या ते जाऊ दे तिकडे, आपण पहिल्यांदा छोटा सारंग किंवा छोटी ऐश्वर्या आणण्याचा विचार करूया. आणि सारंग पुन्हा ऐश्वर्याच्या जवळ जातो. ऐश्वर्या रागातच पुन्हा सारंगला लांब करते आणि म्हणते, हे कोणी सुचवलं तुमच्या डोक्यात, कोणी घातलं तुमच्या डोक्यात हे सगळं? त्यानंतर सारंग म्हणतो, अहो ते महत्त्वाचं नाही आहे. त्यावर ऐश्वर्या म्हणते, कसं महत्त्वाचं नाही आहे, हे तुम्हाला कोणी सांगितलं करायला? त्यावर सारंग म्हणतो, अहो मला हे आजीने सांगितलं. ते ऐकून ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग थांबा, मी जाऊन आजीशी बोलून येते, आजीला हे काय सुचतंय. आणि ऐश्वर्या आता आजीला भेटायला गेलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.